नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी आपला मित्र प्रशांत काळे आणि आपलं स्वागत आहे. आज आपण थोडक्यात चर्चा करणार आहे कांदा पिकावरती कुठले कुठले टॉनिक चांगले काम करतात आणि बेस्ट रिझल्ट कुठल्या टॉनिकचे येतात आणि कांदा पिकावरती कुठले कुठले टॉनिक वापरले गेले पाहिजे. तर शेतकरी मित्रांनो, ह्याच्यामध्ये भरपूर मार्केटमध्ये भरपूर प्रकारचे टॉनिक आहेत आणि त्याच्यामुळं शेतकऱ्यांचं थोडंसं कन्फ्युजन होतं की कुठलं टॉनिक घ्यायला पाहिजे, कुठलं नाही घेतलं पाहिजे. बऱ्याच प्रत्येक दुकानदाराकडे वेगळे वेगळे नवीन नवीन टॉनिक असतात, तरी त्यातलं मी कंटेंटचा अनुसार तुम्हाला सांगितलं तर बेस्ट टॉनिक कुठले राहील बाबा. तर शेतकरी मित्रांनो, एक बाहेरचं ॲम्बिशन म्हणून एक टॉनिक येतं, तर ह्याच्यामध्ये अमिनो ॲसिड, फॉलिक ॲसिड असे कंटेंट ह्याच्यामध्ये येतात. हे पण कांदा पिकाच्या वाढीसाठी आणि कांद्याला काळोख येण्यासाठी हे पण चांगलं टॉनिक आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, टॉनिक म्हणून नंतर बाकीचे काही काही शेतकरी मिक्स मायक्रोन्युट्रिएंट चिलेटेडमधले पण मिक्स मायक्रोन्युट्रिएंट लोक भरपूर बऱ्यापैकी डिफिशियन्सी दिसेल तर ते पण मारतात. आणि शेतकरी मित्रांनो, तिसरे टॉनिक म्हणजे त्याला मी बेस्ट म्हणतो, तर बेस्ट का म्हणतो तर त्याचं एक कारण शेतकरी मित्रांनो, हे सगळ्याचं कॉम्बिनेशन ह्याच्यामध्ये येतं आणि त्याचं नाव आहे बायोटॅक्स. बायोटॅक्समध्ये मित्रांनो <clears throat> sulphur येतं, मॅग्नेशियम येतं, कॅल्शियम येतं, सोडियम येतं, बोरॉन येतं, आयर्न येतं, मॅग्नेशियम येतं, कॉपर येतं, झिंक येतं आणि सीवीड एक्स्ट्रॅक्ट पण येतं, ॲमिनो ॲसिड पण येतं. त्याच्यामुळे हे सगळ्याचं कॉम्बिनेशन मिळून हे बायोटा एक्स हे बेस्ट टॉनिक मला वाटतं. आणि ह्या टॉनिकचे रिझल्ट पण एकदम सुंदर आहे शेतकरी मित्रांनो. कांद्यावरती मी बघितलेले जे पिवळे पडलेले प्लॉट आहेत ते बऱ्यापैकी त्याला ग्रीनरी आणायचं काम ह्या टॉनिकने केले. कारण शेतकरी मित्रांनो, ह्याच्या असं कुठलंच टॉनिक नाही की त्या एवढे घटक सगळे एका ह्याच्यामध्ये ह्या टॉनिकमध्ये मिळून जातात आणि त्याचा रिझल्ट एकदम सुंदर येतात मित्रांनो. कांद्यावरती 30 ml ते 50 ml पर्यंत आपण ह्याचं प्रमाण वापरू शकतो पंपाला, 15 लिटरच्या पंपाला. शेतकरी मित्रांनो, आपण हे टॉनिक कुठल्याही बुरशीनाशक आणि कीटकनाशकासोबत वापरू शकतो. याच्यासोबत आपण NPK मधले खतं सुद्धा आपण ह्याच्यासोबत वापरू शकतो, काही सुद्धा याला मिक्स करायला प्रॉब्लेम नाही आणि त्याचे खतासोबत पण एकदम सुंदर रिझल्ट आहेत शेतकरी मित्रांनो. मला बाकीच्या टॉनिकांपेक्षा बेस्ट टॉनिक वाटतं. Thank you.